नमस्कार मंडळी, मी Shivanya. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की बाळांना जंत का होतात आणि कोणती कारणं आहेत जंत होण्याची आणि त्याच्यावर आपण घरगुती उपाय काय करू शकतो हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता नक्की बघा. बाळांना जंत म्हणजे छोटे परजीव बाळांच्या पोटात तयार होतात, म्हणजेच वॉर्म्स. आता हे परजीव कसे तयार होतात तर अन्नातून, पाण्यातून, मातीच्या संपर्कातून हे परजीव बाळांच्या पोटात जातात. यांचा जंत बाळांच्या पोटात वाढतात आणि या जंतांचा बाळांच्या वाढीवर परिणाम होतो. आता जंत होण्याची अनेक कारणं आहेत, जाणून घेऊया आपण. अस्वच्छ पाणी पिणं, बाळाने जमिनीवर पडलेल्या वस्तू तोंडात घालणं, नेल्स मोठे असणं आणि त्यात जंताचे अंडे साचणे, अन्न नीट शिजवून न खाणे, अस्वच्छता आणि ओलसर जागी खेळणे, पाळीव प्राण्यांच्या संपर्कातूनही बाळाला जंत होऊ शकतात. आता आपल्या बाळाला जंत झाले की नाही हे आपण कसे ओळखायचे तर त्याची सुद्धा काही लक्षणे आहेत, ते मी तुम्हाला दाखवते. पोट दुखतं, त्यानंतर बाळाला भूक कमी लागते, वजन कमी होणं किंवा वजनात वाढ सुद्धा न होणं, रात्री झोपेत बाळ दात चावतं किंवा आपण घासणं असंही म्हणतो त्याला, पोट फुगलेलं असणं आणि बाळाच्या मलात पांढरे छोटे छोटे किडे दिसणं आणि बाळाची वारंवार चिडचिड आणि अस्वस्थता असणं, हे सगळे जे लक्षणं आहेत आपल्या बाळामध्ये आढळली तर आपल्याला समजायचं आहे की आपल्या बाळाला जंत झालेले आहेत आणि तुम्हाला संशय आलाय की आपल्या बाळाच्या पोटात जंत झाले तर त्यावर काय उपाय करायचे. मी काही घरगुती उपाय तुम्हाला सांगते जे खूप सोपे आहेत आणि प्रत्येकजण हे उपाय करू शकतो. चला तर मग जाणून घेऊया आपण. हळदीचा एक छोटा चम्मच कोमट दुधात घालून बाळाला दिल्यास पोटातील जंत कमी होण्यास खूप मदत होते. दुसरं आहे गाजर पचन सुधारतं आणि जंत होण्याची शक्यता सुद्धा कमी करतं. तिसरं आहे पपईची बियाणांची पावडर जी आहे ती बाळाचं पोट स्वच्छ ठेवते, त्याच्यामुळे बाळाला आपण थोड्या प्रमाणात ते देऊ शकतो. आणि चौथं तर सगळ्यांनाच माहीत आहे, बाळाचं जर पोट दुखत असेल तर ते कमी करण्यासाठी आपल्याला हिंगाचं पाणी बाळाला द्यायचं आहे. पण लक्षात ठेवा, हे सगळे उपाय आपल्याला बाळाच्या वयानुसार आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच आपल्याला करायचे आहेत. आता घरगुती उपाय हे पुरेसे नसतील आणि बाळाला अतिप्रमाणात त्रास होत असेल तर आपल्याला त्यावेळेस डॉक्टरांचाच म्हणजेच पिडियाट्रिशियनचा सल्ला घेणे खूप गरजेचं आहे. आणि डॉक्टर बाळाच्या वयानुसार किंवा बाळाच्या हेल्थ चार्टनुसार बाळाला जंतनाशक गोळ्या किंवा सिरप देतील, म्हणजेच डिवॉर्मिंगच्या मेडिसिन्स देतील, तर ते आपल्याला वेळच्या वेळी घेणं गरजेचं आहे. आपल्या भारतामध्ये आपलं बाळ जेव्हा 1 वर्षाच्या वर होतं म्हणजे 1 इयर प्लस होतं तेव्हा डॉक्टर आपल्याला नेहमी सजेस्ट करतात की दर 6 महिन्यांनी तुम्ही बाळाला जंतनाशक औषध देऊ शकता, पण ते सुद्धा आपल्याला डॉक्टरांच्या सल्ल्यानेच घ्यायचं आहे. आता बाळाच्या पोटात जंत होऊच नये म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर बाळाची नखं वेळच्या वेळी कापली गेली पाहिजेत, बाळाला स्वच्छ ठेवलं पाहिजे, बाळ खाली पडलेल्या वस्तू उचलून खातो की नाही याकडे आपल्याला लक्ष द्यायला हवंय, त्याच्या आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवला पाहिजे. त्यानंतर पाळीव प्राणी असतात त्यांना आपल्याला स्वच्छ करायचं आहे, म्हणजे तुमच्या घरात जर कुत्रं किंवा मांजर असेल तर त्या पाळीव प्राण्यांना सुद्धा त्यांची सुद्धा स्वच्छता राखायची आणि आपलं बाळ त्यांच्यापासून लांब कसं राहील याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. शिजवलेलं म्हणजे छान चांगलं शिजवलेलं अन्न आपल्याला बाळांना द्यायचं आहे. शिजवलेलं बाळाला आपल्या उकळलेलं पाणी जे असतं तेच नेहमी द्यायचे, ते सुद्धा बाळ पिण्याजोगतं होईल, म्हणजे कोमट झालं की बाळाला आपण ते उकळलेलं पाणी देऊ शकतो. बाळाचं आरोग्य हे आपल्या हातात आहे. जंत होणं हे खूप मोठा गंभीर आजार नाहीये, पण ते न होणं हे आपल्या हातात आहे. त्याच्यामुळे बाळाची काळजी घेणं हे आपल्या हातात आहे. बाळ तर लहान असतं, त्यांना काही समजत नसतं, त्याच्यामुळे आपण जर वेळेवर लक्ष नाही दिलं तर त्याचा परिणाम बाळाच्या वाढीवर होतो, बरोबर ना? ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe करा आणि अशाच बाळांच्या आरोग्याविषयी महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला हवी असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.